रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण हो. येत्या अठरा सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू होणार आहे. पूर्वजांची आणि पितरांची या पितृपक्षामध्ये पूजा केली जाते. पितृपक्षाला श्राद्ध पक्षाच्या नावाने देखील ओळखलं जातं. श्राद्ध पक्षात पितृपूजा, पितृतर्पण आणि पिंडदान करण्यात सर्वात महत्त्वाचं आणि पुण्याचं काम मानलं जातं. असं म्हणतात की जी व्यक्ती श्राद्धाचे कार्य करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि हे कार्य केल्याने पूर्वजांना मोक्ष प्राप्त होतो. हिंदू धर्मात पितृपक्षाची वेळ फार महत्त्वाची मानली जाते. या दरम्यान काही शुभ कार्य करणं अशुभ मानलं जातं, तर काही कामे करणं हे शुभ मानलं जातं. तर या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला काही उपाय व काही सेवा या देखील करायच्या आहेत. आपण जर पूर्वजांची सेवा केली तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते व आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. कारण या पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात आणि ते बघत असतात की आपल्यासाठी सेवा कोण करतंय. त्यामुळे आपण पितरांची सेवा ही या काळामध्ये केलीच पाहिजे. आपल्या घरामध्ये जर पितृदोष नसेल ना तर आपण कोणतंही काम करा, त्यामध्ये अडचणी अडथळे हे येत नाहीत. तसेच घरामध्ये आर्थिक टंचाई देखील जाणवत नाही. आपण एखादं घर बघा, त्या घरातील व्यक्तींनी कोणतंही काम त्यांनी हाती घ्या, त्यांना यश हे मिळतच असतं. तर अशा घरामध्ये पितृदोष नसतो, पितरांचा आशीर्वाद हा त्यांच्यावरती सदैव असतो, त्यामुळे त्यांना प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. तर आपल्या घरामध्ये पितृदोष असो किंवा नसो, पण आपल्याला या पितृपक्षाच्या काळामध्ये काही गोष्टींची काळजी घेणं हे गरजेचं आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये काही भाज्या या अशा आहेत की ज्या चुकूनही बनवायच्या नाहीत, कारण की श्राद्ध म्हटलं की आपण त्या दिवशी भरपूर भाज्या बनवत असतो. तर त्या भाज्यांमध्ये आपल्याला काही भाज्यांचा समावेश हा चुकूनही करायचा नाही. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका या होऊन जातात. मग आपणच म्हणत असतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला याचे फळ मिळाले नाही, उलट मला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागले. तर आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपल्याला याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. तर या पितृपक्षाच्या काळामध्ये कोणत्या भाज्या खाऊ नये, कोणते उपाय करावेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला पिंपळाच्या झाडाला रोज शुद्ध जल हे अर्पण करायचे आहे.
तुमच्या इथे जवळच जर पिंपळाचं झाड असेल तर आवर्जून तुम्ही तिथे रोज शुद्ध जल हे अर्पण करावं. आता हे पाणी अर्पण करताना या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ हे टाकायचे आहेत. तसेच गंगाजल असेल तर गंगाजल देखील या पाण्यामध्ये दोन थेंब टाकून असं पाणी रोज पिंपळाच्या झाडाला अर्पण केलं तर आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो व पितरांना देखील मोक्षप्राप्ती होते. कारण या पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पित्र हे पिंपळाच्या झाडावरती येतात, तसेच आपल्या उंबरठ्यावरती देखील येतात अशी मान्यता आहे. पितृपक्षात ब्राह्मणांना भोजन आणि वस्त्रदान करून श्राद्ध करणं फार शुभ मानलं जातं. तुम्ही या काळामध्ये श्राद्ध हे जरूर करावं. अगदी श्राद्ध करणे शक्य नसेल किंवा काही अडचणी असतील तर तुम्ही त्याऐवजी दान केलं तरी पण चालेल, पण या काळामध्ये आपण दान किंवा श्राद्ध हे करायचंच आहे की ज्यामुळे पितरांना शांती मिळत असते व आपल्या घरात देखील सुखशांती समृद्धी नांदते. श्राद्ध पक्षात गाय, कावळा, कुत्रा, मुंग्यांना भोजन देणं फार लाभदायक मानलं जातं. पण जर आपल्याला दाराजवळ गाय, कुत्रा, मांजर, कावळा असे प्राणी किंवा पक्षी आले तर आपण या जीवांना काठी उचलायची नाही किंवा त्यांच्यावर हात देखील उचलायचा नाही. आपण त्यांना काहीतरी खायला द्या, पण तो मुका जीव प्राणी आपल्या दारातून तसेच रिकामा जाता कामा नये, कारण की यांच्या रूपामध्ये देखील आपले पित्र हे येत असतात. त्यामुळे या गोष्टींची आपण काळजी घ्यायची आहे. पितृपक्षामध्ये आपण दररोज स्नान केल्यानंतर लगेच पितरांना जल अर्पण करावे, त्यामुळे त्यांच्या आत्म्याला लवकर समाधान मिळते आणि आपल्याला देखील आशीर्वाद मिळतो. तसेच या पितृपक्षाच्या काळामध्ये कोणतंही धार्मिक किंवा शुभ कार्य करू नये. मग विवाह असेल किंवा गृहप्रवेश असेल किंवा सोने चांदी खरेदी करणं असेल तर ही काही शुभ कामे आपल्याला या काळामध्ये चुकूनही करायची नाहीत. मग अगदी तुम्हाला एखादी जागा खरेदी करायची असेल किंवा घर खरेदी करायचं असेल, नवीन गाडी खरेदी करायची असेल तर चुकूनही या काळामध्ये खरेदी करू नये. तुम्ही ही कामे पितृपक्ष संपल्यानंतर करू शकता, पण या पितृपंधरवड्यामध्ये आपल्याला या गोष्टी करायच्या नाहीत. अगदी विवाहाची बोलणी देखील असेल तर ही देखील आपल्याला पितृपक्षाच्या काळामध्ये करायची नाही. हे पंधरा दिवस आपण पूर्णपणे वर्ज्य करायचे आहेत, कारण की हे पंधरा दिवस फक्त पितरांसाठी, या काळामध्ये पितरांची सेवा करणं हेच खूप महत्त्वाचे आहे. तसेच कोणतंही शुभ कार्य असेल, मग लग्न असेल, त्यासाठी कोणतीही खरेदी करायची असेल तर ती देखील खरेदी आपण या काळामध्ये करायची नाही. तसेच पितृपक्षाच्या काळामध्ये नवीन वस्त्र खरेदी करू नये असं देखील म्हणतात. तुम्हाला जर नवीन वस्त्र परिधान करायचे असतील तर ते तुम्ही अगोदर किंवा नंतर करू शकता.
तसेच या काळामध्ये आपल्याकडून कोणत्याही वडीलधाऱ्यांचा अपमान होणार नाही, पूर्वजांचा अपमान होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. तसेच घरामध्ये भांडण तंटे, वादविवाद हे देखील करायचे नाही. अगदी घरामध्ये लहान मुलं असतील तर ते देखील भांडत असतात तर त्यांना देखील भांडून द्यायची नाही किंवा आपण देखील सासू सुना असतील, पती पत्नी असतील तर त्यांनी देखील या काळामध्ये चुकूनही भांडायचे नाही. आता पहा, पितृपक्षाच्या काळामध्ये आपण कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे, पण त्यासोबत काही अशा भाज्या आहेत की ज्यांचे सेवन आपल्याला या काळामध्ये अजिबात करायचे नाही. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाची भाजी म्हणजे आपण कोबीची भाजी ही चुकूनही बनवायची नाही. आता जेव्हा श्राद्ध असते तेव्हा आपण भरपूर प्रकारच्या भाज्या ह्या बनवत असतो, तर या भाज्यांमध्ये आपण कोबीच्या भाजीचा समावेश हा चुकूनही करायचा नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच त्यानंतर दुसरी भाजी म्हणजे आपण वांग्याची भाजी असते तर ती वांग्याची भाजी देखील श्राद्धमध्ये करायची नाही. आपल्या पूर्वजांचे श्राद्ध असते त्यामुळे त्यांना ज्या काही भाज्या आवडत असतात त्या आपण बनवत असतो. त्यांना अगदी कोबीची भाजी किंवा वांग्याची भाजी आवडत असेल तरी पण आपण या दोन भाज्यांचा समावेश हा चुकूनही करायचा नाही. त्यानंतरची तिसरी भाजी म्हणजे काळ्या हरभऱ्याची भाजी. तर ही काळ्या हरभऱ्याची भाजी आपण अगदी घरामध्ये देखील पंधरा दिवस बनवायची नाही किंवा पितरांचे देखील श्राद्ध असते तेव्हा देखील आपण या भाजीचा समावेश हा चुकूनही करायचा नाही. अगदी लहान मुलांना देखील आपण या काळामध्ये काळे हरभरे हे देऊ नयेत. त्यानंतर या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी तुमच्या पितरांना मांसाहार आवडत असेल तरी पण या पंधरा दिवसाच्या काळामध्ये आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच कांदा लसूण यांचा समावेश देखील आपण या भाज्यांमध्ये चुकूनही करायचा नाही, कारण की कांदा लसूण हा देखील तामसिक आहारामध्ये मोडत असतो. आपण श्राद्धामध्ये इतक्या भाज्या बनवत असतो की आपल्याला वाटतं की या भाज्यांमध्ये कांदा लसूण वापरला की भाजीला देखील छान टेस्ट येईल, पण आपण असे चुकूनही करायचे नाही. तसेच आपण या पंधरा दिवसांमध्ये घरातील जेवणामध्ये देखील कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तर आपण या पितृपक्षाच्या भाज्या बनवत असतो तेव्हा कोणत्या भाज्यांचा समावेश करावा, तर गिलकी, कारले, गवार, भेंडी, मेथी, चक्की, डांगर, मुगाची उसळ, चवळी, भात, खीर, पुरी, भजी, वरण. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे उडदाचे वडे बनवायला आपण या दिवशी अजिबात विसरायचे नाही, कारण की जेव्हा आपण श्राद्धविधी असतो तेव्हा उडदाचे वडे हे सर्वात महत्त्वाचे असतात. त्याशिवाय आपला नैवेद्य हा अपूर्ण मानला जातो.
तसेच जेव्हा तुम्ही खीर बनवत असता तेव्हा ती खीर शेवयाची बनवायची आहे, कारण की काही ठिकाणी या खिरीमध्ये धान्याचा वापर हा केला जात नाही, पण तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा नैवेद्य बनवू शकता. तसेच या भाजीमध्ये डांगराची भाजी बनवणे याला देखील खूप महत्त्व आहे. डांगराला काशीफळ असे देखील म्हटले जाते. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा पण पितृपक्ष असतो तेव्हा डांगराची भाजी ही श्राद्धामध्ये बनवली जातेच. त्याचबरोबर या पितृपक्षाच्या काळामध्ये केस किंवा नखे कापू नयेत असे देखील सांगितले जाते. तुम्हाला जर शक्य असेल तर या नियमाचे पालन देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला कोणतेही भांडे आपल्या घरामध्ये लागत असेल, नवीन एखादे भांडे आपल्या घरामध्ये लागत असेल तर ते देखील भांडे या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण खरेदी करू नये. तसेच या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करावा. जेव्हा पण आपण एखादे शुभ कार्य किंवा कोणताही सण असेल यावेळी आपण काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करतो. तसेच या काळामध्ये देखील आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे चुकूनही परिधान करायचे नाही. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.